चला, है ना, लक्ष द्या. चलो, आलेत, जॉईन झालात या बरोबर, पटापट पटापट या. बरं, घ्या क्वेश्चन. ए ए व बी एक काम एक काम क्रमशः क्रमशः तीस व छत्तीस दिवसात पूर्ण करतात, छत्तीस दिवसात पूर्ण करतात पूर्ण करतात. दोघांनी दोघांनी कामाला सुरुवात केली कामाला सुरुवात केली केली ठीक आहे. परंतु परंतु काही दिवसांनी दिवसांनी ए काम सोडतो ए काम सोडतो ए काम सोडतो व उर्वरित काम बी पंचवीस दिवसात पूर्ण करतो पंचवीस दिवसात पूर्ण करतो करतो. तर तर एने एने किती दिवसानंतर काम सोडले किती दिवसानंतर काम सोडले काम सोडले आहे ना? असा क्वेश्चन आहे. सहा अकरा दहा पाच. ठीक आहे बाबा, हे ऑप्शन आहे, हा क्वेश्चन आहे बा. करा बरं, पटापट पटापट करायचं आहे ना. कुठं जिथं आपण थांबलोय तिथून सुरू करतोय. बघा काय म्हणतोय, एक काम किती राजांना बोलत चला तीस दिवसात करतोय. माय बाप इथपर्यंत कोणा डाऊट नाही. बी तेच काम किती राजांना बोलत चला छत्तीस. आता बघा प्रॅक्टिस एवढी व्हायला पाहिजे की लसावीसाठी मला सेपरेट वेळ द्यायला नको आहे, कारण तीस आणि छत्तीस ही लसावी माझ्यासमोर घुमायला पाहिजे. किती राजांना बोलत चला एकशे ऐंशी. एकशे ऐंशी काम लसावी म्हणजेच काम आहे. एकशे ऐंशी काम तीस तर एका दिवसाला सहा, एकशे ऐंशी काम छत्तीस एका दिवसाला किती राजांना पाच. ए ची क्षमता आली, बी ची क्षमता आली. माय बाप इथपर्यंत कोणाला डाऊट येत नाही. आता बघा ए न कामाला सुरुवात, दोघांनी कामाला सुरुवात केली. बघा दोघांनी कामाला सुरुवात केली.
हे दोघे ए आणि बी दोघेही मिळून काम करायले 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 करायले. इथं कोण सोडून जातं बाळ? ए. उरलेलं काम कोण करतो राजानो? बी करतोय. कोण करतोय? बी. बी एका दिवसाला किती करतो राजानो? पाच आहे ना. तो पूर्ण काम आहे ना. उरलेलं काम किती दिवसात करतो राजानो? पंचवीस. एका दिवसाला पाच, तर पंचवीस दिवसात किती काम करेल राजानो? बरं चला, पंचवीस पाचा एकशे पंचवीस. इथपर्यंत कोणाला तकलीफ नाही ना. आता बघा, उर्वरित काम बी पंचवीस दिवसात करतोय, एका दिवसाला तो पाच करतोय, तर आहे ना पंचवीस दिवसात किती करेल? एकशे पंचवीस. आपल्याजवळ काम किती आहे मायबाप बोला. अरे काम किती आहे? एकशे ऐंशी. एकशे ऐंशी मधून पंचवीस एकशे पंचवीस काम तर बी केलंय. म्हणजे सुरुवातीला ते दोघंही कामाला होते, सुरुवातीला इथं दोघंही कामाला होते. इथं एकशे पंचवीस आहे, टोटल काम किती आहे? एकशे ऐंशी. एकशे ऐंशी मधून एकशे पंचवीस वजा करा, किती झालं? पंचावन्न. हे पंचावन्न काम कोणी केलं? इथं या पंचावन्न कामासाठी बिचारा ए पण होतो, बी पण होता, हाय ना, दोघेही होते. मग मी थोडंसं दिमाग लावलं, सर दोघांची क्षमता किती? सहा पाच अकरा. सर दोघं एका दिवसाला अकरा काम करतात, अकरा पाचा पंचावन्न. याचा अर्थ सुरुवातीला ते दोघे किती दिवस काम केले राजानो? पाच. सुरुवातीला दोघे मिळून पाच दिवस काम केलं. याचा अर्थ ए पण सोबतीला पाच दिवस होता, ए पाच दिवसानंतर काम सोडला. पर्याय क्रमांक किती राजानो? चौथा. हे लास्ट ऑप्शन तुमचं आहे ना. सर सुरुवातीला पाच दिवस काम होतंय, इथं ए पण कामाला होता, बी पण. याचा अर्थ ए पाच दिवस काम करून सोडून गेला. पर्याय क्रमांक चार. कळालं मी काय बोलतोय, काय समजतंय है ना? आशा करतो साधं क्वेश्चन आहे, स्वीट क्वेश्चन आहे, है ना. या टाईपचे क्वेश्चन विचारतात. पुढे आहे अल्टरनेट, हे ते पुढे येईल, पण हे तुम्हाला समजलं असेल आशा करतो, तुमच्या बुद्धीला पटत असेल है ना. काय डाऊट असेल तर मला है ना सांगायचं ना. चला नेक्स्ट क्वेश्चन घ्या. याच टाईपचं अशाच खुंखार पद्धतीचं क्वेश्चन घ्या. क्वेश्चन क्रमांक दोन आजचा. ए व बी क्रमशः क्रमशः एक काम एक काम छत्तीस व पंचेचाळीस दिवसात पूर्ण करतात, पंचेचाळीस दिवसात पूर्ण करतात, पूर्ण करतात. दोघांनी मिळून कामा दोघांनी कामाला सुरुवात केली सुरुवात केली परंतु परंतु काही दिवसांनी काही दिवसांनी ए काम सोडतो ए काम सोडतो सोडतो व व उर्वरित काम उर्वरित काम बी बी छत्तीस दिवसात पूर्ण करतो, छत्तीस दिवसात पूर्ण करतो करतो. तर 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 ए ए किती दिवसांनी काम सोडतो? किती दिवसांनी दिवसानंतर काम सोडतो किंवा ए कामावर किती दिवस होता असं एकूण क्वेश्चन विचारेल. चार, सहा, बारा, पाच. करून दाखवा बरं. सिम्पल क्वेश्चन, त्याच वेळीचा क्वेश्चन आहे, है ना, सटीक क्वेश्चन आहे. बघा करून आणि तुम्हाला आन्सर काढायचा आहे. बघा तेच क्वेश्चन आहे, तेच परिभाषा आहे, तेच सगळं आहे. ए काम किती दिवसात करतो राजांना बोलत चला छत्तीस. बी तेच काम किती दिवसात करतो राजांना पंचेचाळीस. या दोघांची लसावी आत्ताच सांगितलं, लसावी डोळ्यासमोर दिसायला पाहिजे. हा या ना, कसं दिसणार सर? या दोघांची लसावी एकशे ऐंशी. कोणाला डाऊट आहे रे? काही डाऊट नाही सर, एवढं समजायला पाहिजे, डायरेक्ट लसावी यायला पाहिजे. सर पंचेचाळीसच्या परत एकशे ऐंशी आहे आहे किती पट राजानो? चार पट आहे. म्हणजे बी एका दिवसाला किती काम करतोय? चार. ए छत्तीस पाचशे किती राजानो? एकशे ऐंशी. एका दिवसाला किती करतो राजानो? पाच. दोघांनी कामाला सुरुवात केलं. बघा काय म्हणतोय, ए आणि बी दोघांनी कामाला सुरुवात केलं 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 केलं. इथं कोण सोडून जातो बा? ए. म्हणजे उर्वरित कामाला कोण राजानो? बी. बी उरलं काम किती दिवसात करतो राजानो? छत्तीस. बिचारा एका दिवसाला किती करतो राजानो? चार. छत्तीस गुणिले चार म्हणजे एकशे चौवेचाळीस. हा या बी उरलेलं काम किती राजानो? उरलेलं काम किती आहे? एकशे चौवेचाळीस. छत्तीस दिवसात एका दिवसाला चार तर एकशे चौवेचाळीस काम केलं. आपल्याजवळ काम किती आहे बाळ? एकशे ऐंशी. एकशे ऐंशी म्हणून एकशे चौवेचाळीस तर बी केलाय, तर सुरुवातीला दोघे मिळून किती दिवस होते राजानो? छत्तीस. छत्तीस कामाला होते. अरे एकशे चौवेचाळीस तर काम झालं, एकशे ऐंशी टोटल काम आहे, एकशे चौवेचाळीस झालं, उरलं किती राजानो? छत्तीस. म्हणजे स्टार्टिंगला दोघेही चाळीस कामाला होते, त्यावेळेस छत्तीस काम केले. मग दोघांची क्षमता किती राजानो? पाच आणि चार नऊ. सर एका दिवसाला नऊ तर चार दिवसाला ते सोबत होते. किती दिवस राजानो? सुरुवातीला चार दिवस सोबत होते. याचा अर्थ ए पण सर चार दिवसासाठीच कामावर होतं. किती राजानो? चार दिवसासाठी. म्हटलं अरे हा या ना, सेम क्वेश्चन सेम वे, पटापट पटापट जायचंय, या वेनं जायचंय, हाय ना. साधे क्वेश्चन आहे, सरळ क्वेश्चन आहे बा. दिसत असेल कोणाला तकलीफ? अरे कोणाला तकलीफ आहे का ना? आहे ना, एकाच टाईपचा क्वेश्चन आहे ना. पुढे जाईल अल्टरनेट हे ते भरपूर आहे, मी काही सोडणार नाही बघा. तुम्हाला वाटत असेल है ना, मी प्रत्येक क्वेश्चनला टच करणार, प्रत्येक कोणताही टॉपिक असो आहे ना, माझी पद्धतच आहे बा ए टू झेड शिकवणं, नाहीतर वरवर शिकवून नंतर शिवा खायचं काम करायचं नाही. ठीक आहे बाळा, नेक्स्ट क्वेश्चन घ्या, करून दाखवा, बघू किती जण करतात. क्वेश्चन नंबर तीन. ए ए एक काम एक काम बारा दिवसात बारा दिवसात व बी तेच काम बी तेच काम पंधरा दिवसात करतो, पंधरा दिवसात करतो.
ठीक आहे. दोघांनी मिळून दोघांनी मिळून दोघांनी मिळून पाच दिवस काम केले, पाच दिवस काम केले काम केले व त्यानंतर बी काम सोडून जातो, त्यानंतर बी काम सोडतो, बी काम सोडून तो, तर उर्वरित काम उर्वरित काम काम ए किती दिवसात करेल, ए किती दिवसात करेल, किती दिवसात करेल, किती दिवसात करेल, आहे ना. या टाईपचं क्वेश्चन आहे, सोड पकड या टाईपचं क्वेश्चन. बारा तीन पाच दहा है ना. घ्या बरं. आता बघा सेम क्वेश्चन सेम वे, ठीक आहे. बघा ए काम किती राजानं बोलत चला, ए एक काम किती राजानं बोलत चला, बारा दिवसात करते आहे ना. बी तेच काम किती राजानं बोलत चला, पंधरा दिवसात करतोय. आणि बारा आणि पंधराची लसावी काढायला तुम्हाला शिकवायची गरज नाही बाळा. अरे आहे का ना, बिलकुल नाही आहे सर. साठ काम आहे बारा दिवसात, तर एका दिवसाला किती राजानं पाच, साठ काम पंधरा, एका दिवसाला किती राजानं चार. पटलं माझ्या बुद्धीला? ए ची क्षमता माहित आहे, बी ची क्षमता माहित आहे. दोघांनी कामाला सुरुवात केलं, किती दिवस राजानो दोघं मिळाले. ए प्लस बी एका दिवसाला किती काम करते राजानो, पाच आणि चार नऊ. बघा पाच आणि चार नऊ. किती दिवस कामाला होते बाळ, पाच. किती दिवस काम झालं बाळ, पाच. म्हणजे किती काम झालं बाळ, पंचेचाळीस काम झालं. अरे कोणाला तकलीफ आहे है ना. पाच दिवस काम होते, एका दिवसाला नऊ, तर पाच दिवसात किती राजानो पंचेचाळीस. आणखी काम किती उरलं, अरे काम आहे टोटल साठ, साठ मिळून पंचेचाळीस झालं, उरलं किती राजानो पंधरा. या पंधरा कामाला कोण आहे, एकटा ए बिचारा आहे. एका दिवसाला किती करतो राजानो तीन, एका दिवसाला तीन कर, पाच करतोय, एका दिवसाला किती करतोय पाच. तर पंधरा काम करण्यासाठी किती दिवस घेईल बाळा, तीन दिवस आहे ना. तर उर्वरित काम बी किती राजा ए किती राजानो तीन दिवसात करेल. उरलेलं काम पंधरा काम एका दिवसाला पाच करतो, तर पूर्ण म्हणजे तो उरलेलं काम किती तीन दिवसात करेल आहे ना. समजलं, पटलं? तुमच्या बुद्धीला पटायला पाहिजे या टाईपचे क्वेश्चन आहे ना. कोणाला तकलीफ आहे बा? फास्ट झालं, रब करू. चल नेक्स्ट क्वेश्चन घ्या, बघू किती जण करू शकता आहे ना. पटापट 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 सोल्युशनकडे पोहोचा, कारण हे इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, हे तुम्हाला करावंच लागणार. ठीक आहे, या परिभाषेचे क्वेश्चन तुम्हाला करायचे. घ्या बरं क्वेश्चन क्रमांक चार. ए व बी, ए व बी मिळून एक काम एक काम चोवीस दिवसात चोवीस दिवसात करतात, चोवीस दिवसात करतात.
ए एकटा ए एकटा ए एकटा ते काम ते काम बत्तीस दिवसात करतो, बत्तीस दिवसात बत्तीस दिवसात करतो, बत्तीस दिवसात करतो, कॉमा ए एकटा ते काम बत्तीस दिवसात करतो. दोघांनी दोघांनी मिळून दोघांनी मिळून आठ दिवस काम केले, आठ दिवस काम केले, दोघांनी मिळून आठ दिवस काम केले व व त्यानंतर त्यानंतर ए काम सोडतो, ए काम सोडतो, ए काम सोडतो, तर तर उर्वरित काम उर्वरित काम उर्वरित काम बी किती दिवसात करेल, किती दिवसात करेल, बी किती दिवसात करेल, है ना. नेक्स्ट क्वेश्चन बेस्ट सोल्युशन देतो, है ना. एवढं तरी यायला पाहिजे, एवढी बुद्धी चालायला पाहिजे, है ना. घ्या बरं, सोळा चौसष्ट बत्तीस एकशे अठ्ठावीस, है ना. करा बघा, सिंपल क्वेश्चन आहे, सिंपल वेनं जायचं आहे. ए व बी मिळून एक काम किती राजांना बोलत चला, ए आहे आणि बी आहे बाळा, हे दोघे मिळून किती राजांना बोलत चला, चोवीस दिवसात करतात, बरोबर आहे. ए एकटा किती राजांना, ए एकटा किती दिवसात करतो राजांना, बत्तीस दिवसात करतोय. आता या दोघांकडे बघितल्यानंतर दोघांची शक्कल ओळखीची आहे की राजांना बत्तीस त्रिक शहाण्णव, चोवीस चौक शहाण्णव, बत्तीस त्रिक किती राजांना बोलत चला शहाण्णव. ए एका दिवसाला किती काम करतो राजांना, तीन, चोवीस चौक शहाण्णव. या दोघांची क्षमता किती राजांना बोलत चला, चार. हा अरे दोघांची क्षमता किती, चार. एकट्या ए ची किती राजांना बोलत चला, तीन. आपला एकट्या बी ची काढायचा, अरे दोघांची क्षमता चार आहे, एकट्या ए ची तीन आहे, तर बी ची क्षमता कोणी पण सांगेल किती राजांना, ए. हा ना, बी एका दिवसाला एक काम करतोय, ठीक आहे. आता माहित आहे सर दोघं मिळून एका दिवसाला किती काम करतात राजांनो, चार. दोघांनी किती काम केलं बा सर, दोघं मिळून ए प्लस बी आठ दिवस काम केले, किती राजांनो, आठ. एका दिवसाला किती करतात राजांनो, चार. किती काम झालं बा, बत्तीस. हा या दोघांनी मिळून आठ दिवस काम केले. आता मला सांगा, एक काम सोडतोय, आता उरलं काम किती राजांनो, बत्तीस काम झालं, आपल्याजवळ आहे किती, शहाण्णव. अरे बत्तीस काम झालं, आपल्याजवळ आहे किती, शहाण्णव. आता ना शहाण्णव मधून बत्तीस वजा करा, चौसष्ट. हे चौसष्ट काम करायचं आहे. एका दिवसाला ए बी किती करतो राजांनो, उरलेलं काम कोण करणार आहे, बी. बी एका दिवसाला एक काम करतो, तर चौसष्ट काम करण्यासाठी किती राजांनो, चौसष्ट दिवस घेईल. किती, चौसष्ट. सिंपल सरळ चांगल्या वेचा क्वेश्चन आहे. या क्वेश्चनला कसं करायचं होतं सर, दोघांची क्षमता माहित आहे, ए ची क्षमता माहित आहे, सर दोघं मिळून आठ दिवस काम केले तर बत्तीस काम झालं. टोटल काम आहे शहाण्णव, शहाण्णव पैकी बत्तीस काम, तर उरलं किती, चौसष्ट. आता उरलेलं काम कोण करणार आहे, बी. बी एका दिवसाला एक करतो, तर चौसष्ट काम करण्यासाठी चौसष्ट दिवस घेईल. आशा करतो की तुमच्या बुद्धीला हे पटलं असेल. सटीक साधं है ना, सिंपल क्वेश्चन आहे, है ना, एवढं यायला पाहिजे. ओ तेरी तो